छत्रपती संभाजी महाराजांची शरीर यष्टी कशी होत होती याचा एक असल पुरा आपल्याला एका ग्रंथामध्ये सापडतो तर अनुपुराण हो त्या ग्रंथाचं नाव आहे जे कविंद्र परमानंद होते ज्यांनी शिवभारत लिहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं त्या कविंद्र परमानंदांचा मुलगा होता देवदत्त परमानंद दे। छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र त्या देवदत्त परमानंद दे लिहिलं त्या ग्रंथाचं नाव आहे अनुपुराण त्या अनुपुराणाला परमानंद काव्यम असं पण म्हणतात तर त्याच्यात काय उल्लेख आलाय छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी दक्षिण दिग्विजाला जाणार होते त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दरबार बरवला रायगडावर त्यावेळी बरेच ठिकठिकाणचे सरदार रायगडावर आले होते तर त्यावेळी ते शंभूराजे ते व्यायामशाळेतून त्यांचा व्यायाम करून झालेला आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं त्यावेळीचा ते हा उल्लेख आहे तर त्या श्लोकामध्ये जो लिहिलंय त्या श्लोकाचा अर्थ असा आहे की व्यायामशाळेतून अंग मेहनत करून हसऱ्या चेहऱ्याचे शंभूराजे दरबारात आले त्यांच्या एका हातात धनुष्य आहे दुसऱ्या हातात पाच बाण आहेत जणू ते आपल्या भूमीचे रक्षण करण्यासाठी उद्युक्त झाले रुंद व भक्कम छाती असलेले परत उंच खांदे असलेले सुंदर डोळे असलेले शंभूराजे अत्यंत हुशार आणि चारित्र्यवान शंभूराजे सर्व बाजूने मिळणाऱ्या नमस्कारांचा आपल्या कटाक्षाने स्वीकार करत आहेत विनयशील आणि शिस्तबद्ध असे त्यांचे सहकारी त्यांच्या मागून येत आहेत म्हणजे शंभूराजांचं हे जे वर्णन ऐकून आपल्याला शंभूराजे त्या दरबारात येताना कसे आले असतील याचा एक भास आपल्याला या वर्णनातून कळतो